तर सूर्यवंशी प्रकरणात दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी होते. तसंच राज्यमंत्री परिणय फुके यांनी ही ठाम भूमिका घेतलेली आहे. गोरे प्रकरणातील महिला ब्लॅकमेलर्स ब्लॅकमेल करत होती असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आज त्या महिलेच्या पितळ जे आहे ते उघडं पडलेलं आहे आणि सातारा पोलिसांनी तिला लाच घेताना, या पोलिसांनी तिला ही खंडणीची रक्कम घेताना अटक केलेली आहे असं फुके यांनी म्हटलेलं आहे.
आपल्याबरोबर भाजपचे नेते परिणय फुके आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर्वात आजची मोठी घटना म्हणजे जे अ, अ, जयकुमार गोरे आहेत, त्यां- त्यांच्यावरती ज्या महिलांनी आरोप केला होता खंडणीचा, तिला आता पकडण्यात आलेलं आहे सातारा पोलिसांकडनं. तिने एक कोटीची लाच घेताना तिला पकडण्यात आलं.
बघा, असं आहे की आम्ही आधीपासून सांगत होतो की ती महिला जी आहे ती मुद्दाम जयकुमार गोरेंना बदनाम करण्याकरता या सगळ्या प्रकारचं जे फोटोज आणि सगळ्या जे तिने आरोप केले होते ते ब्लॅकमेलिंगच्या दृष्टिकोनातूनच केले होते. ती ब्लॅकमेलर म्हणूनच तिची ओळख होती आणि कुठेतरी या माध्यमातून सरकारवर टीका करण्याचं काम किंवा सरकारला बदनाम करण्याचं काम विरोधक काही विरोधक करतात आहे. आता या, या महिलेचं जे पितळ उघडा उघडकीस आलेलं आहे आणि ती आता कोणाकोणासोबत बोलली, कोण कोण त्या सगळ्या याच्यात मागे होतं, त्यांच्या सगळ्या फोन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून निश्चितच माहीत पडणार आहे. आणि निश्चितच ज एक आमचे मंत्री जयकुमार गोरेंना बदनाम करून सरकारला बदनाम करण्याचं काम काही विरोधक करत होते. आता हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे.
पण तिच्या मागे कोण होतं काही माहिती पडलंय का अद्याप तुम्हाला?
बघा, निश्चितच माहीत पडलेलं आहे, पण ते ऑथेंटिक याच्यातनं तो सगळं येऊ द्या, ही माझी ऐक्यू माहिती आहे, त्याच्यावर मी काही बोलणार नाही. पण ही तुम्हाला आता पोलीस विभागाच्या माध्यमातून ही सगळी माहिती होणार आहे.
औरंगजेबावरून पुन्हा एकदा आता विरोधक टीका करू लागले, तर आपण संजय राऊतांनी टीका केलेली आहे, तुम्हाला काय वाटतं याबाबत?
नाही, संजय राऊतांना काही दुसरं काम नाही आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून त्यांचा तो भोंगा सुरू होतो रोजचा, तर मला असं वाटतं संजय राऊतांच्या याच्यावर काही बोलणं, पण ते आता तो विषय संपलेला आहे, तो आता कुठेतरी आता परत तो बंद केला पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांतसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.
आपण पाहतोय सूर्यवंशी प्रकरणात दोषींवर कारवाई करणार अशी भूमिका करा आणि व्हावी अशी ठाम भूमिका राज्यमंत्री परिणय फुके यांनी घेतलेली आहे. तसंच जयकुमार गोरे यांच्या प्रकरणाबद्दल सुद्धा ते बोललेले आहेत.